सप्तपदी चालले मी सुमित तुझ्या सवे, प्राणांच्या ज्योतींनी उजवीन मी जीवनाचे दिवे. आपल्या सहना जीवनाचीच होईल अशी सुरुवात आणि या साठेवाडीच्या हनुमान जन्मोत्सव मंडळाच्या सुरुवातीसाठी मला हवी आहे फक्त तुमची साथ.
धन्यवाद. सुंदर.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत पार्ला विभागामध्ये, पार्ला पूर्व या ठिकाणी साठेवाडी हा एक विभाग आहे जो अत्यंत या ठिकाणी प्रसिद्ध विभाग आहे पार्ल्याचा. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त अत्यंत सुंदर असा हा भव्य सेट, राम मंदिरचा सेट या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की किती मोठा आनंद आहे. ही पहिलीच हनुमान जयंती आहे आणि आज या ठिकाणी रामाचं मंदिर जे अयोध्येत उभं राहिलं आहे त्याच्या अभिमानाच्या आनंदात आज आपण पार्ल्याच्या या साठेवाडीत बघू शकतो की अत्यंत सुंदर असं रामाचं हे भव्य दिव्य असं सुंदर मंदिर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे, बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हनुमान जयंतीचा उत्सव हा सुद्धा रामनवमी आणि राम मंदिरच्या उत्सवासारखा थाटामाटात आणि जोरात साजरा व्हावा अशी या ठिकाणींच्या जे भक्त आहेत त्यांची इच्छा होती आणि त्याच पद्धतीने हे भव्य असं राम मंदिरचा एक देखावा या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त सादर करण्यात आलेला आहे. तर आपण जे हे कलाकार आहेत त्यांना आपण भेटूया. मंडळाचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी अत्यंत सुंदर असं भव्य दिव्य हे रामाचं मंदिर उभं या ठिकाणी बनवलेलं आहे. सुंदर असा सेट या मंडळाच्या कार्यकर्त्याने उभा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि अशा पद्धतीने हनुमान जयंती या ठिकाणी पार्ल्याच्या साठेवाडीमध्ये साजरी होताना आपण बघतोय. आणि अनेक कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त आयोजित केलेले आहेत. तर आपण मंडळाच्या काही लोकांशी आपण चर्चा करूया. आपण पार्ल्याच्या साठेवाडीत आलेलो आहोत आणि हनुमान जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते शिवाजी सूद आपल्यासोबत आहेत. शिवाजीजी, की रामाचं भव्य मंदिर अयोध्येत बनवण्यात आलेलं आहे, आपल्याला खूप आनंद वाटतोय. त्याच पद्धतीने पहिली हनुमान जयंती या ठिकाणी आज साजरी होते आणि आपल्या सर्वांना खूप आनंद होतो आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने अयोध्येचं एक छोटंसं Ram mandirची प्रतिकृती या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. काय सांगाल?
मुळात हे हनुमान रोड आहे आणि इथे पहिल्यापासून हनुमान जन्मोत्सव हा उत्सव अतिशय थाटामाटात जवळ साजरा होतो आणि या रोडवरती, हनुमान रोडवरती जवळपास 5 ते 6 मंडळं या हनुमान जन्मोत्सवानिमित्त कार्यरत आहेत. आणि आम्ही ह्यावर्षी हा नक्कीच प्रयत्न केला आहे की राम जन्मभूमीचा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला त्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही इथे ठरवलं की आपण इथे प्रतिकृती, Ram मंदिराची प्रतिकृती इथे उभारायची कल्पना मी करतो. जर सगळ्यांनी तुम्ही आम्हाला सपोर्ट केलात आणि सगळे जर एकाकीने म्हणजे झटून कामाला लागले तर आपलं हे नक्कीच आपण हे साकारू शकू आणि ते आज हे अस्तित्वात आलं आहे. श्री संदीप गोरले यांची संपूर्ण कल्पना आहे आणि त्यांच्या कल्पकतेतून आणि आमच्या मंडळाच्या जवळपास 100 कार्यकर्ते आणि महिला मंडळ हे संपूर्ण गेली 15 दिवस हा जो देखावा उभा करण्याकरता, ही प्रतिकृती उभा करण्याकरता दिवस रात्र झटत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या मेहनतीतून हे साकारलं आहे. त्यामुळे
शिवाजी सूद साहेब, अजून या हनुमान जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम आपल्याकडे असणार आहेत या मंडळाच्या वतीने?
गेले 8 दिवस या उत्सवांतर्गत विविध कार्यक्रम आम्ही इथे राबवले होते. त्याच्यामध्ये धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होते. करता हळदी कुंकू समारंभ, त्याचप्रमाणे श्री शिवाजी खैरनार यांच्या सूत्रसंचालन असलेला अतिशय सुरेख असा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम हा हळदी कुंकूनिमित्त इथे सर्व महिलांकरता होईल.
बरं वाटतं की ज्या पद्धतीने एक आपण कुठलाही उत्सव साजरा करत असताना आनंद वाटतो, काहीतरी करावं वेगळं, आपलं चित्र काहीतरी आपण दाखवावं, सादर करावं प्रतिकृती. तर तुम्ही अयोध्येचं हे Ram mandir संकल्पना मनात आली, कशा पद्धतीने पूर्ण होईल असं मनात म्हणजे विचार होते?
पहिले प्रथमतः तर आपणा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या तसंच रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही संकल्पना 3 महिन्यापूर्वी आपले Ram mandir जे अयोध्येमध्ये निर्माण झालं त्यानंतर मला सुचलेली आहे. मी दरवर्षी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. गेल्या वर्षी मी केदारनाथ मंदिर उभं केलेलं होतं, ते जवळपास 35 फुटाचं होतं हाईट. आणि यावर्षी Ram mandir जवळपास आपली बघू शकता तुम्ही 4 माळे दोन्ही बिल्डिंग्स आहेत, त्याच्या टॉपला पोचलेलं म्हणजे 40 फुटाचं 40 फीट झालेलं आहे. आणि ही संकल्पना म्हणजे एवढं मी मोठं जे उचललं आहे तर ते सगळं कार्यकर्ते आणि सभासद यांच्या जीवावरतीच.
हॅलो.
माझे सूत्रसंचालक शिवाजी खैरनार आपल्या आणि या सर्व कार्यक्रमाचे सूत्र इथे घ्यायचे आहे, स्वागत करायचे आहे. शिवाजी खैरनार, जोगेश्वरी विलेपार्ले विभागातील धडाडीचे.
तर बजरंगबलीचा जय जयकार झालाच पाहिजे. ठीक आहे. पवनपुत्र हनुमान की, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. मळ्यात कोण कोण पुढे आलं? घरी पण असंच होतं. आपली ऐकण्याची क्षमता नसते. आपले अहो सांगतात वेगळं, आपण ऐकतो वेगळं आणि होतं वेगळं. कळलं? तसंच झालंय. माझ्याकडे बघू नका मी काय करतोय, फक्त जे बोलतोय ते कान फक्त चांगले ठेवा. ठीक आहे. तर परत एकदा आपण परत ट्रायल घ्यायची आहे. रेडी सगळे? ओके. आता फोन, नरेंद्र मोदी यांचा फोन चालू आहे. ओके, झाला. धन्यवाद फोन ठेवल्याबद्दल. तर रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. किती जण आउट झाले? खरं खरं मळ्यात देतो. तळ्यात मळ्यात तुम्हाला जर अवघड जातं तर ठीक आहे, मी जे बोलतो ते करायचं. ठीक आहे, रेडी? ओके. डोक्याला हात ठेवा. ओके. कानाला हात लावा. किती जणांनी नाक पकडलं? मला माहिती आहे, मी नाव नाही सांगणार. मी परत सांगतो, मी जे बोलतो ते करायचंय, मी जे करतो ते करायचं नाहीये. परत एकदा सांगतो, या गेमच्या मार्फत तुम्हाला शिकायला भेटेल, भरपूर काही काही गोष्टी शिकायला भेटतील. आपली ऐकण्याची क्षमता काय आहे, म्हणूनच घरात संवादचा वाद होतो. ठीक आहे. परत डोक्यावर पण हात ठेवलाय, नाकावर पण ठेवलाय. हे असं झालं ना की मी शिवसेनेत पण आहे, बीजेपीत पण आहे आणि राष्ट्रवादीत पण जाणार आहे. अरे पण मी बोलतोय ते करायचं ना तुम्हाला. डोक्यावर हात ठेवल्यानंतर मी काय सांगितलं? नाकाला हात लावा, मी कान पकडला, तर तुमचा दुसरा हात डोक्यावरच. डोक्यावर हात. ओके. नाक पकडा.
आज अरे ठीक आहे, सोडा सोडा, घुसमट आला.
हंड्यावर हंडे सात.
तुमचं नाव?
माझं नाव वीणा ऋग्वेद शिवगण. हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली कळशी. हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली कळशी. श्री हनुमान जन्मोत्सव मंडळाच्या समारंभा दिवशी ऋग्वेदरावांचं नाव घ्यायला मला नाही, मी नाही आळशी. प्रयत्न केला.
प्रयत्न चांगला होता नक्की.
माझं नाव शमिका इते. मी थोडी जुळवाजुळवी करूनच प्रयत्न करते आहे. सप्तपदी चालले मी सुमित तुझ्या सवे, प्राणांच्या ज्योतींनी उजवीन मी जीवनाचे दिवे. आपल्या सहना जीवनाचीच होईल अशी सुरुवात आणि या साठेवाडीच्या हनुमान जन्मोत्सव मंडळाच्या सुरुवातीसाठी मला हवी आहे फक्त तुमची साथ.
धन्यवाद. सुंदर. जर ज्या सिनियर सिटीजन आहेत त्यांना पहिले खेळायला दिलं तर बरं होईल, काही ते जास्त वेळ लाईनीत उभं राहू शकणार नाही. ओके, खेळ ठोकताना कुणाच्या आठवण आलं? मिस्टरांची. हा प्रश्न विचारत होता मला. फक्त इथे मिस्टर असतील तरी रागवू नका, हा फक्त एक जोकचा भाग आहे. ओके, घरी आहेत म्हणून बोलला. विनंती आहे फक्त ज्येष्ठ महिला आहेत त्यांना पहिले खेळू द्या, म्हणजे त्यांना लगेच बसता येईल. तिने गेम ठोकले. ओके, धन्यवाद. येताना कसं वाटलं तुला? फक्त मस्त नाही, काहीतरी वेगळं आपल्याला आलं पाहिजे. छान वाटलं, धन्यवाद. माहिती नाही किती बल्ब लावले? 5 खेळ ठोकले ना. आता कधी तोरण लावायचं असेल तर लावू शकतो, कधी दरवाजाला तोरण लावायचं तर लावू शकणार ना? ना ना ना, धन्यवाद. ज्येष्ठ नागरिकांना थोडं पुढे द्या, महिला असतील ज्या ज्येष्ठ आहेत त्यांना पहिले पुढे जाऊ द्या, का ते जास्त वेळ उभं नाही राहू शकणार म्हणून. या पुढे जा, जा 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 जाणार. बच्चे कंपनी थोडं साईड लावा.